तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष असं स्वागत करतो आणि व्हिडिओ बघण्याआधी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. राहुल दादा पाटील यांचा सर्जा 1001 आता कोणत्या मैदानामध्ये पळणार आणि कधी पळणार, तर सर्व बघूया आपल्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. मागील मैदानात आपल्याला सुंदर अशी लढत बघायला मिळाली होती, सर्जा वर्सेस मथुर 21-21. डोळ्याचं पारणं फिरणारी लढत झाली. निकाल मात्र मथुरने घेतला. सर्जा 1001ची हार झाली. लवकरच आपल्याला मोठा कमबॅक करताना सर्जा दिसणार आहे. सर्जा आपल्याला 3 किंवा 10 तारखेला नक्की मैदानामध्ये धावताना दिसू शकतो. जर 3 तारखेला नाही पळाला तर नक्की सर्जा आपल्याला 10 तारखेला पळताना दिसू शकतो. सर्जा वर्सेस मथुर हीच बिनजोड आपल्याला बघायला मिळणार आहे. नक्कीच डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळेल. सर्जाला देखील सुंदर अशी स्पीड आहे. आपल्याला सर्जा आणि लखनची जोडी नक्कीच धावताना दिसू शकते. याआधी देखील ही जोड पळाला आहे आणि बिनजोडचा मान मिळवला आहे. चारही नंदींना पुढील मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. ही बिनजोडची शर्यत तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये तुमचं देखील मत सांगा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच 1001 दावणीच्या अपडेट बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.